आज विजयादशमी म्हणजे दसरा. विजयादशमी म्हणजे विजयोत्सव साजरा करण्यासाठी आपण हा सण साजरा करत असतो. आता या सणाला अशी पद्धत आहे की आपण आपट्याची पानं सोन्याचं प्रतीक म्हणून वाटत असतो आणि त्याचबरोबर आपण लोकांना शुभेच्छा पण देत असतो. आता हे सोन्याचं प्रतीक म्हणजे काय किंवा सोन्याचं वाटप म्हणजे काय? खरं म्हणजे आनंदाचं वाटप असतं. आपण जेव्हा विजयोत्सव साजरा करतो तेव्हा आपण आनंद साजरा करत असतो. म्हणून शुभेच्छा देत देत आपण खरं म्हणजे या सणाच्या दिवशी आपण आनंदाचं वाटप करत असतो. आता ह्या शुभेच्छा आपण खरंच मनापासून देत असतो का? कारण मला असं आढळतं की बहुतेक लोक ह्या शुभेच्छा स्वतःहून देण्यापेक्षा फोनवरनं पण नाही तर सोशल मीडियामधनंच, म्हणजे फेसबुक असू दे, व्हॉट्सअप असू दे, ह्या मीडियामधनंच ते आपल्या शुभेच्छा लोकांना देत असतात. आणि ह्या पण शुभेच्छा कट पेस्टनीच करत असतात. कुठेतरी शुभेच्छा आलेली कट करायची आणि दुसरीकडे पेस्ट करायची. त्याच्यामागे जी भावना पाहिजे, जी शुद्ध भावना पाहिजे आपल्याकडे, ती भावना असते तसं नाही, मी नाही असं पण म्हणत नाही, पण ती असली पाहिजे एवढं नक्की. म्हणून आपण जेवढ्या लोकांना शुभेच्छा देतो ना तेवढं त्याचे फायदे खूप आहेत. म्हणजे दुहेरी फायदे आहेत. म्हणजे आपण जेव्हा दुसऱ्यांना शुभेच्छा देतो, मनापासून जेव्हा शुभेच्छा देतो, तेव्हा एका बाजूनी आपलं मन शुद्ध होत असतं. कारण दुसऱ्यांचं भलं कर म्हणणं, दुसऱ्यांचं भलं व्हावं अशी इच्छा म्हणजे खूप मोठी गोष्ट असते, लक्षात ठेवायचं. त्यामुळे आपलं मन एका बाजूने शुद्ध होत असतं आणि दुसऱ्या बाजूनी आपलं हे जी इच्छा आहे, चांगली शुभ इच्छा आहे, ती लोकांपर्यंत पोचते आणि नाती पण सुधारतात. म्हणजे बघा, आपण शुभेच्छा जर मनापासून दिल्या तर एका बाजूनी मन शुद्ध आणि निर्मळ व्हायला लागतं आणि दुसऱ्या बाजूनी आपलं चांगले विचार, शुभेच्छा लोकांपर्यंत पोचले की तिथून सुद्धा आपले संबंध चांगले व्हायला लागतात. म्हणून एक लक्षात ठेवायचं की या शुभेच्छा आपण जेव्हा देतो मनापासून दिल्या पाहिजे. मग आमच्या संस्थेमध्ये आम्ही काय करतो, आम्ही त्याला शुभेच्छा अशा प्रकारे देत असतो. देवा यांचं भलं कर, देवा यांचं कल्याण कर, देवा यांचा संसार सुखाचा कर, देवा यांची भरभराट होऊ दे. अशी शुभेच्छा आम्ही आमच्या संस्थेमध्ये एकमेकांना देत असतो आणि आम्ही प्रयत्न करत असतो की ही मनापासून देण्यासाठी प्रयत्न करत असतो. तुम्ही सुद्धा अशा शुभेच्छा सर्वांना देऊ शकता, पण देणार तर मनापासून द्या.